नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीने दोन नव्या मालिकांची घोषणा केली आहे. यामध्ये अभिनेत्री सायली संजीव आणि चेतन वडनेरे यांची एक मालिका असून एक मालिका अभिनेत्री गिरिजा प्रभू हिची आहे. लवकरच या दोन मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर दाखल होणार आहेत. मात्र या दोन नव्या मालिका आल्याने स्टार प्रवाह वाहिनीवरील आता दोन जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये उदे ग अंबे ही मालिका काही काळासाठी बंद होत आहे, तर दुसरी मालिका म्हणजेच aboli. aboli ही मालिका ही आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. aboli मालिका मागील 4 वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र आता या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे. aboli मालिका अंतिम टप्प्यात आली असून मालिकेचा गोड शेवट करून aboli मालिका बंद केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर मग या दोन नव्या मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर दाखल होणार आहेत. एकंदरीत स्टार प्रवाह वाहिनीवरील उदे ग अंबे आणि aboli या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याची माहिती आता समोर आली आहे. तर तुम्ही उदे ग अंबे आणि aboli ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.